नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सर्व पक्ष बैठकीत चोवीस जुलैच्या चक्काजाम आंदोलनावर शिक्कामोर्तब. महायुतीतील घटक पक्षांनी फिरवली पाठ. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे व शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, यासह शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीकरिता बच्चू कडू यांनी शेतकऱ्याकरिता पक्षभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन चोवीस जुलैच्या आंदोलनामध्ये सामील होण्याचे आवाहन बच्चू कडू यांनी केले. त्यानुसार चोवीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन होणार आहे. दिग्रस तालुक्यामध्ये सुद्धा चोवीस जुलै रोजी चक्काजाम आंदोलन यशस्वी करण्याकरिता आज दिनांक अठरा जुलै रोजी सर्व पक्षीय बैठकीचे दिग्रस विश्रामगृह येथे बैठक झाली. या बैठकीला प्रहार जनशक्ती पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस, गोरसेना, मनसे, अपंग संघटना इत्यादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. रवींद्र आरगडे, अजिंक्य म्हात्रे, भारत पाटील, धीरज आडे, सुभाष चव्हाण, प्रशांत गौरकर, लक्ष्मण गादेकर, झारकर, सोहेलभाई, राहुल राठोड, विनायक राठोड, धनराज राठोड, नितीन पवार इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
आज अ, दिग्रस येथे शासकीय विश्रामगृह येथे चोवीस तारखेला होणाऱ्या महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन या संदर्भात एक अ, सर्वपक्षीय बैठक बसवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अ, गोडसेना, अ, प्रहार जनशक्ती पक्ष, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या सर्व पक्षाचे अ, प्रतिनिधी या ठिकाणी या बैठकीला आले होते. त्या बैठकीत चोवीस तारखेच्या चक्काजामाच्या नि नियोजनासाठी ही बैठक बसवण्यात आली होती. त्यात अ, सर्व पक्ष मिळून अ, दिग्रस येथे चोवीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे आणि ह्या आंदोलनाचा अ, वेळ असणार आहे साडेबारा वाजता. आणि या आंदोलनात कुठल्याही पक्षाचा अ, राजकीय झेंडा किंवा कुठल्याही पक्षाचा राजकीय घोषणा न देता शेतकरी, शेतकरी मजूर आणि मेंढपाळ, मच्छीमार यासारख्या अ, अनेक अ, लोकांच्या समस्या घेऊन शेतकरी सातबारा कोरा झाला पाहिजे या घोषणेच्या नेतृत्वात ही घोषणा देत हे आंदोलन आपण Digras येथे चोवीस तारखेला साडेबारा वाजता आपण ठेवणार आहोत. या आंदोलनात Digras तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर व मच्छीमार, मेंढपाळ या लोकांनी जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहावं. आणि दिव्यांग आज एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की बच्चूभाऊ कडू यांनी ज्या शेतकऱ्या व शेतकरी असे सतरा मागण्या ज्या घेतल्या होत्या त्यात दिव्यांगनाची एक मागणी होती. ती दिव्यांगनाची पगार पंधराशे रुपये होती. आज कॅबिनेट बैठक घेऊन पंचवीसशे रुपये दिव्यांगनासाठी करण्यात आली आहे. हे आमचा मोठा विजय एक दिव्यांग बांधवासाठी झालेला आहे. तसाच विजय शेतकरी बांधवना बांधवासाठी सातबारा कोरा झाला पाहिजे म्हणून या चोवीस तारखेला आपण Digras येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आंदोलन ठरवलेलं आहे. त्या आंदोलनास Digras तालुक्यातील समस्त नागरिकांनी एक पाठिंबा म्हणून किंवा एक शेतकरी म्हणून त्या आंदोलनाला उपस्थित राहावं असं मी या सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर धर्मीय यांच्यातर्फे आवाहन करतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.